मराठा बा-, बांधवाकडून या आधी सांगितलं होतं की तुफान अशी गर्दी होईल, पण पाहिजे तशी गर्दी इथं दिसत नाहीये.
या ठिकाणी संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज दादा सोबत लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत दाखल झालेले आहे आणि या ठिकाणी होईल त्या ठिकाणी गाड्या उभ्या करून मराठा बांधव या ठिकाणी येत आहे. दादाचा आदेश आला, ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली असेल त्या ठिकाणी गाड्या लावा आणि शांततेत इकडे या. आपण बघितलं ठाणेपासून इकडं सिन्नरपासून पन्नास शंभर शंभर किलोमीटरच्या आता सुद्धा लाईनी वाहनाच्या या ठिकाणी जाम झालेल्या आहे. या ठिकाणी आता लोक जे मराठा बांधव महाराष्ट्रातून गावागावातून घराघरातून वाड्या वस्त्यातून जे आलेले आहेत ते सध्या या ठिकाणी दादा जोपर्यंत बसणार आहे तोपर्यंत या ठिकाणी ते हलणार नाही. त्यासाठी आता ते त्यांचा त्यांचा स्वयंपाक करून जेवणाची व्यवस्था त्यांनी सोबत आणलेली आहे आणि जेवण ते जेवण नाश्ता करून ग्राउंडकडे येण्याचा प्रयत्न करीत आहेत.
दादा, मैदानावर पाहिजे तेवढी गर्दी दिसत नाहीये, अजूनही कमी आहे. तर मराठा बांधव इथं कमी आहेत म्हणजे अजून जसं मनोज जरांगे पाटील यांनी आताच बोलताना सांगितलं की इथं फक्त दोन टक्केच मराठा बांधव आहेत, अठ्ठ्याण्णव टक्के अजूनही नाईन्टी एट पर्सेंट मुंबईमध्ये आहेत, मुंबई जाम केलेली आहे. काय भावना आहे?
यामध्ये मी मीडिया तुम्हाला बांधवाला सांगू इच्छितो की आमचे जे समाज बांधव आहे मुंबईमध्ये चौकून घुसलेले, चौकून त्यांनी घेरा टाकला, पण येत असताना ट्रॅफिक जाम होऊ लागली, अनेक ठिकाणी अडचणी येऊ लागल्या. ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली त्या त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था पाहून मराठा बांधव गाडी लावत आहे आणि तिथून पायी या ठिकाणी आझाद आझाद मैदानाकडे येत आहेत. या ठिकाणी दोन टक्के म्हणतात पण आपण एक टक्का सुद्धा नाही, नव्याण्णव टक्के मावळे हे पूर्ण मुंबईमध्ये घुसलेले आहे.
बरं, सरकारकडून इथं कशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे लोकांसाठी, मराठा बांधवासाठी?
या ठिकाणी सरकारकडून कुठल्याही पद्धतीची व्यवस्था केली नाही. आपण बघतोय इथं पाण्यामध्ये आमचे मराठा मावळे ओल्ले होत आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्र प्रकारची व्यवस्था नाही, झिरो व्यवस्था आहे.
बरं मित्रांनो, हे दृश्य सध्या आम्ही आझाद चौक आहेत. दिनेश, सध्या पाऊस चालू आहे आणि बाकीचे पण दृश्य दाखवू शकता की कशा पद्धतीने मराठा बांधव इथं पावसात आहेत. बसण्याची कुठली व्यवस्था नाही आहे आणि बसण्याची व्यवस्था नसेल तर एक माणूस इथं किती वेळ थांबणार असा प्रश्न पडतो. त्यामुळे बरेचसे मराठा बांधव इथं भेट दिल्याच्या नंतर परत मुंबई म्हणा, सी एस टी म्हणा, बाकी ठिकाणी आपल्याला जवळपास पूर्ण मुंबईत सध्या मराठा आपल्याला दिसत आहेत. आपल्यासोबत अजून काही बांधव आहेत. दादा, काय सांगाल, कुठून आलात आपण?
संभाजीनगर. दादा, आम्ही छत्रपती संभाजीनगर, वैजापूर तालुका, जरुळगाव. तर आम्ही कालपासून निघलेलो आहे. तुम्ही म्हणताय गैरसोय आहे, खूपच गैरसोय आहे. जो आपला स्टेज आहे दादांचा, तो स्टेज आमच्या वैजापूर तालुक्यातून मराठी बांधवांनी उदलेला आहे काल. तर दुसरी काही व्यवस्था शासनाने आपल्याला यासाठी केलेली नाही. आणि जे आपले मराठी जे आहे, पूर्ण मराठा, पूर्ण मराठा म्हणजे पूर्ण पूर्ण मुंबई मराठीमध्ये झालेली आहे. इथं तरी तुम्ही म्हणताय एक दोन टक्के आहे, पण पूर्ण अठ्ठ्याण्णव टक्के मराठा पूर्ण मुंबईमध्ये पसरलेले आहे. एकही स्टेशन असं नाही का तिथं मराठा बांधव नाही. सगळ्या गल्लोगल्ली सगळे मराठा बांधव झालेले.
दादाचं असं म्हणणं आहे की इथं व्यवस्था नाही आहे, म्हणजे इथं मराठा बांधव आल्याच्या नंतर प्रचंड असा पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये मराठा बांधव भिजत आहे. सध्या आपण पाहत आहात बरेचसे मराठा बांधव भिजत आहेत, बसण्याची व्यवस्था नाही आहे, डोक्यावर काही नाही, त्यामुळे मराठा बांधव किती वेळ थांबणार हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारनं फक्त एका दिवसाचीच परमिशन दिलेली आजची. आता पुढे परत ती वाढेल की नाही हे पुढचा प्रश्न आहे, पण सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला एकच दिवसाची परवानगी आहे. आणि अजून मराठा बांधव बाहेरच आहेत, मुंबईच्या बाहेरच बऱ्याचशा गाड्या अडकलेल्या आहेत. दादा, यापुढे
आमच्या सिल्लोडून अजून सुद्धा गाड्या ठाण्यापर्यंत अटकलेल्या आहे भाऊ. त्यांना फोन केला, त्यांनी आम्हाला फोन केला, भाऊ आम्ही अजून सुद्धा पंचवीस किलोमीटर अंतर आहे, आम्ही याव का थांबावं? मी त्यांना सांगितलं जशी तुम्हाला सुविधा उपलब्ध उपलब्ध होईल, तुम्ही शांततेच्या मार्गाने जसा जसा मार्ग मोकळा होईल त्याप्रमाणे आझाद मैदानाकडे येण्याचा प्रयत्न करा. अजून सुद्धा आज सुद्धा सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर आणि पूर्ण महाराष्ट्रातून गावागावातून मराठा बांधव हा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे.
मित्रांनो, सध्या पाऊस चांगला सुरू झालेला आहे, आपण सुद्धा थांबूया आणि या आंदोलनासंदर्भातले किंवा मरोट मना मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातले सर्व अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतील. आपल्या बांधवाला पण काही भावना मांडायच्या. दादा, काय सांगाल, कुठून आला?
मी विश्वात्मक पाटील कुईले, वैजापूर तालुका, छत्रपती संभाजीनगर येथून आलो आहे. तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की या ठिकाणी गर्दी फार कमी आहे, मुळात विषय असा आहे की या ठिकाणी कसली व्यवस्था नाही आहे. या ठिकाणी कसली व्यवस्था नसल्यामुळं मराठा बांधवांची गैरसोय आहे. पण तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती आसमानी संकट आली किंवा किती सुलतानी संकट आली, म्हणजे आसमानी म्हणजे वरुण राजाने जरी आम्हाला थांबण्यास इथे हे केला, अडचण आली किंवा सरकारने जरी आम्हाला काही अडचण निर्माण केली तरी मराठा कधीही मागे हटत नाही. हा मराठ्यांचा इतिहास आहे. त्याच्यामुळे कुणाला जर वाटत असेल की या ठिकाणी गर्दी नाही, त्या मंडळींनी मुंबई शहरामध्ये पूर्ण बाजूनी हवं तर ड्रोननी तुम्ही दृश्य टिपून बघा, तुमच्या ड्रोनमध्ये सुद्धा मराठे मावणार नाही एवढ्या संख्येने मराठा या मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आणि या ठिकाणी गर्दी अजून थोडी कमी असण्याचं आणखी एक कारण आहे, कारण की मनोज दादांनी सांगितलंय कुणीही गडबड करू नका, आपण शासनाने घालून दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करू. त्यांनी सांगितलं पाच हजार, मनोज दादा म्हटले चला ठीक आहे तुम्ही म्हणाल तसं. त्यामुळे या ठिकाणी मराठा बांधव येत आहेत, मनोज दादांना भेटतायत आणि जे मनोज दादांना भेटलेत ती बांधव आणखी दुसरे कुठेतरी थांबतायत, दुसरी मंडळी येत आहेत, दादांना भेटतायत. त्यामुळे या ठिकाणी गर्दी तुम्हाला थोडीशी कमी दिसत असेल, परंतु तुम्हाला जर खरोखर गर्दी बघायची असेल तर मी मीडियावाल्यांना आणि सरकारला सुद्धा सांगू इच्छितो की तुम्ही मुंबई शहरामध्ये तुमच्याकडं असतील त्या पद्धतीने ड्रोननी तुम्ही दृश्य टिपून बघा, तुम्हाला प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर, प्रत्येक चौकात चौकात तुम्हाला या ठिकाणी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असलेले दिसतील. ही मराठ्यांची ताकद या मुंबई शहराने या अगोदरही मूकमोर्चामध्ये बघितली आहे आणि यावेळेस सुद्धा दादांनी जर आदेश दिला एकाही मराठ्याने वापस जायचं नाही, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एकही मराठा मुंबई सोडायला तयार नाही. सरकारला काय करायचंय ते सरकारने करून घ्यावं, आम्हाला दादा सांगतील तो आदेश अंतिम असेल.
मराठी मुंबई सोडायला तयार नाही आहेत, पण इथं थांबण्यासाठी व्यवस्था आहे का, काय सांगाल?
या ठिकाणी जरी व्यवस्था नसली मराठा बांधव संकटांसमोर हार मांडील ते मराठा नाहीत. या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणीच आहेत. तुम्हाला मी सांगतोय, अजूनही तुम्हाला मी निवेदन करतोय की तुम्ही आजूबाजूला बघा, या ठिकाणी मराठ्यांची कुठेही गर्दी कमी नाही. तुम्हाला फक्त मैदानावर वाटतंय, या ठिकाणी संततधार चालू आहे. या संततधारेमध्ये सुद्धा या ठिकाणी मराठा बांधव उपस्थित आहे. आणि आणखी तुम्हाला खरोखर जर गर्दी बघायची असेल, ज्या ठिकाणी थोडीशी व्यवस्था आहे, तुम्ही रेल्वे स्टेशन आज सी एस टी एम T जाऊन सी एस एम टी जाऊन बघा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, त्या ठिकाणी पाय ठेवायला जागा नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. या ठिकाणी व्यवस्था नसल्यामुळं आणि दादांचाही आग्रह नसल्यामुळं, दादांनी काय सांगितलंय की तुम्ही फक्त मला मुंबईपर्यंत पोच करायला चला. दादांनी जर आदेश दिला की एकाही मराठ्याने आरक्षण घेतल्याशिवाय, विशेष करून ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही, तर एकही मराठा इथून परत जाणार नाही.
बरं, सरकारनं काही व्यवस्था केली नाही असं समजू शकतो. निसर्गाने सुद्धा गडबड केली आहे का, ज्यामुळे अ, मराठा बांधव कमी दिसतात? काय होतं? कारण सध्या मैदानावर बसण्यासाठी जागा नाही, सगळीकडे पाणी आहे, त्यामुळे मराठा बांधव कुठेही बसू शकत नाही अशी परिस्थिती आहे.
या ठिकाणी
काय सांग?
या ठिकाणी गर्दी कमी असण्याचं आणि तुम्ही जे कारण सांगितलं ते तर कारण आहेच, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मराठा बांधव झाले दोन तीन दिवस आपापल्या गावातून निघलेत. काही जणांकडे स्वतः बनवून खाण्याची व्यवस्था आहे, पण काहींकडे नाही. मग त्यामुळे ते मराठा बांधव दूर कुठंतरी, आता काही ठिकाणी आता तुम्ही बघितलं या ठिकाणी काही बांधवांनी सेवा सुविधा केली होती, परंतु ज्यांना काही भूक लागली असेल, जेवण असेल किंवा पाणी पिण्याचं असेल, इथं कसली व्यवस्था नाही आहे. ते मराठे किती वेळ इथं बसणार आहेत? पण मराठे जाणार नाही, मराठे मुंबई सोडणार नाही जोपर्यंत आमच्या आरक्षणाचा लढा हा पूर्णत्वाला जात नाही, जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठे मुंबई सोडणार नाही. मग सरकारने किती अन्याय अत्याचार केला किंवा म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी आसमानी संकट आली किंवा सुलतानी संकट आली तरी पण मराठा मुंबई सोडणार नाही.
तर इथं थांबूया आपण.